हर हर महादेव, जय शिवराय मंडळी. स्वागत आहे परत एकदा तुमचं Day 3 fitness जर्नीमध्ये. चला तर बघूया कसा गेला माझा दिवस. तर दिवसाची सगळी कामे कंप्लीट करून मी चैतन्याच्या घरी गेलो. चैतन्य माझ्या आत्याचा मुलगा आहे आणि मला माहिती होतं त्याच्याकडे फ्लेवर्ड क्रिएटिन आहे. तर मी काय क्रिएटिन पिलो नव्हतो, मग त्याच्याच घरी पिलो. त्याला बोललो की बनव माझ्यासाठी एक स्कूप पण. मग तिथंच बनाना खाल्ला आणि क्रिएटिन पिलो. क्रिएटिन बेसिकली म्हणजे काय आहे, बेसिकली सांगतो तुम्हाला, बॉडीला एकदम क्विक एनर्जी देणारं नॅचरल फ्युएलसारखं काम करतं इन शॉर्ट सांगायचं झालं तर. आणि वर्कआउटमध्ये पॉवर आणि स्ट्रेंथ वाढवते आणि Recovery fast करतं, एक्स्ट्रा रेप्स करायला पण एनर्जी मिळते. आणि तुम्ही 3 ते 5 ग्रॅम दिवसातून पाणी किंवा प्रोटीन शेकसोबत घेऊ शकता, पाण्यासोबत घ्यायचं असतं. लोडिंग फेजची याच्यामध्ये काही गरज नाही, सेफ आहे. पाणी फक्त याच्यामध्ये जास्त प्यावं लागतं. मग तिथंच मी बनाना खाल्ला. एक नंबर सप्लिमेंट आहे, मसल बिल्डिंग आणि परफॉर्मन्सला नेक्स्ट लेवलला घेऊन जातं. मग त्याच्यासोबत मी चेअर्स केलं आणि गटकवलं दोघा भावांनी, दोनों भाई दोनों तबाही, चेअर्स. ओके ओके रिपोर्ट पिलो मस्तपैकी, मस्त फ्लेवर होता, चांगला फ्रूट पंच फ्लेवर होता. तुम्ही पण नक्की ट्राय करा. जर का मसल बिल्डिंग मसल गेनिंगमध्ये तुम्ही असाल तर फॅट लॉस जर्नीमध्ये पण तुम्ही क्रिएटिन यूज करू शकता. मग हा आहे आमचा कुत्रा टगू टग्या, त्याच्यासोबत थोडी मस्ती केली. आणि ही माझी छोटी बहीण Anjali, तिच्या शर्टावर जरी फिटनेस लिहिलं असलं तरी मला काही तिच्यामध्ये फिटनेसचा एप दिसत नव्हता. मग तिला पण टिप्स वगैरे देऊन आलो. ती पण मस्ती करत होती, मी पण मस्ती करत होतो. ती पण टग्याला सांगत होती शू शू शू, पण तिला काय माहिती टग्या माझा जवळचा आहे. मग मी पण त्याचे लाड करत होतो, तो पण माझे लाड करत होता. तेवढ्यात मग चैतन्याचं पण आवरलं, तो पण रेडी झाला. मग आम्ही गेलो जिमला. मग तिथं अनिकेत पण आला होता. मग आज होता लोअर बॉडीचा दिवस. मग वॉर्मअप वगैरे केला, स्ट्रेचिंग, डायनॅमिक स्ट्रेचेस वगैरे केले. सुरुवात केली लेग डेला बार्बल स्क्वॉटपासून, 3 सेट 10 ते 12 रेपिटेशन. मस्त तुम्ही फॉर्म चेक करू शकता, all the way up all the way down, एकदम ॲस टू ग्रॅस स्क्वॉट मारले. मग त्यानंतर leg extension, leg press, hamstring curls, calf raises, मस्त पंप झाला, फुल स्वेट. लेगमध्ये एनर्जी पण जास्त लागते, पण क्रिएटिन, बनाना आणि ओव्हरऑल न्यूट्रिशन चांगलं होतं, त्यामुळे एवढं काय जाणवलं नाही, पण मजा जरूर जरूर आली. खूप दिवसातून लेग्स मारले, तर स्ट्रेचिंग करायला विसरलो नाही. स्ट्रेचिंग पण खूप केली, मस्त एकदम स्ट्रेच केले, ज्यामुळं उद्याच्या दिवशी सोरनेस वगैरे कमी येईल आणि कमी सोरनेस येईल आणि काम करता येईल चांगलं. तुम्ही चेक करू शकता लेग एक्सटेन्शन मारल्यावर. <clears throat> आपल्या इंडियन लोकांची मेंटॅलिटी की लेगच ट्रेन करत नाही, ऊपर से हाथी दिखेंगे लेकिन नीचे से मोमबत्ती, वो नहीं चलेगा ना भाई, लेग तो ट्रेन करना पड़ेगा. मग calf raises, dynamic stretches, static stretches करून एकदम स्ट्रेचिंग एकदम मस्त केली आणि वर्कआउट संपवलं. आलो घरी, फ्रेश वगैरे झालो, प्रोटीन शेक पिला आणि बसलो मील करायला. तुम्ही बघू शकता मीलमध्ये डाळ आहे आपली, सलाड आहे, चपाती आहे आणि असा झाला मील केलं आणि असा झाला आपला day 3 finish. Thank you so much for watching. Like, share, subscribe for day 4. Comment करा तुमचा फेवरेट सीन याच्यामधला आणि नक्की शेअर करा तुमच्या मित्राला.